वीणा जामकर मॅम आपल्या इथे खास उपस्थित आहेत. त्या वरती. येस, अशीच एनर्जी आपली शेवटपर्यंत राहिली पाहिजे.
ट्रेनातलो पाय मार्बलच्या लादीर पडलो तर वाईट काय त्या?
सिरियल बघून त्यांका वाटता मुंबईत गेलो म्हणजे आम्ही.
त्यातली उद्या लग्नाळू जी मुलं आहेत असतील त्यांनी माझ्याकडे यावं, मी लग्न जुळवून देईन.
तुम्हाला अजून वेळ आहे लग्न वगैरे या प्रॉब्लेमशी तुमचा संबंध यायला.
तुम्हाला सिरियस पिक्चर बघायला आवडतात तर कॉमेडी पिक्चर बघायला आवडतात? संपला विषय. आपला पिक्चर एक नंबर कॉमेडी, धमाल, हसून हसून तुम्ही लोटपोट व्हाल असा सिनेमा आहे.
तर आपले शिक्षक इकडेच बसलेले असताना, अरे तुझं काय वेगळं आहे का रे?
Thank you.
होय, तुझं काय वेगळं आहे अकाउंट आहे? थांब जरा. मला वाटतं की अम, आपले शिक्षक समोर बसलेले असताना सुद्धा एवढा आवाज करायला मिळतो, ही संधी कमी वेळा मिळते, त्यामुळे आवाज करून घ्या पटकन.
सगळ्यांचे हात वर, हात वर, प्लीज हात वरती गर्ल्स.
पण आमच्या फिल्म मध्ये ना खूप गमतीशीर आणि मजेशीर गोष्ट होते. ही सगळी मजा धमाल काय आहे हे पाहण्यासाठी एकोणीस सप्टेंबरला तुम्ही थिएटरमध्ये जा आणि आमचा चित्रपट बघा. रेडी आहात ना बघायला? Kurla to
Kurla two.
करायसाठी आहोत. So
Kurla to Kurla to. वरच्या मुली तुमचा पण आवाज पोहोचतो इकडे. चला रेडी? कुर्ला टू.
अ, काही वर्षांनी किंवा लवकरच तुमचं लग्न होईल. माझं जे या चित्रपटातलं कॅरेक्टर आहे, ती मुलगी अशीच वेंगुर्लेतली आहे आणि तिचं स्वप्न आहे की तिला मुंबईतला नवरा हवा.
Yes, अशी एनर्जी आपली पाहिजे.
टाळ्यांचा आवाज कमी येतोय. टाळ्या, टाळ्यांचा आवाज वाढवा.
चलो, come on come on guys. यांच्यासाठी देखील साऊंड रेकॉर्डिस्ट तसेच महात्मा. यानंतर आपल्या.
वेंगुर्ला हा चित्रपट जो आहे तो सर्वजण आपण पाहणार का? कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट आपण सर्वजण पाहणार आहात का?
तसेच राष्ट्रीय सेवा
सर्व विद्यार्थ्यांचेही मी आभार मानतो.